आमच्या लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणून काम निर्णय घेतलेला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जो लाभ आहे डीबीटी आहे ते, ते हो, त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि वितरणाची सुरुवात होईल आणि तीन ते चार दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल आज स्वतः शिंदे साहेबांनी निर्णय घेतला बहिणींना दीड हजाराची ओवाळणी डायरेक्ट एकवीसशे रुपये करणार त्या महिलांचं आधार कार्ड व्यवस्थितपणे बँक खात्याला लिंक आहे त्या महिलांना एकवीसशे रुपये येणार आहेत आहे लाडक्या बहिणींचा हप्ता आता वाढून एकवीसशे रुपये झालाय त्यामुळे बहिणीला आता दोन कागदपत्र जमा करावी लागणार आहेत आता दोन कागदपत्र बहिणींकडून मागवले जात आहेत आता हप्ता एकवीसशे रुपये प्रमाणे असल्यामुळे दोन कागदपत्र बहिणीला अर्जंट जमा करावे लागतील हे दोन कागदपत्र दिले नाही तर बहिणींचे मागचे पैसे जमा होणार पुढचे पैसे बंद होऊन बहिणींना दंड होणार हे कागदपत्र कुठून आणायचे कुठे जमा करायचे दोन मिनिटात लगेच पहा स्वतः राज्याचे मुख्यमंत्री लाडके देवा भाऊ यांनी देखील सांगितले की आम्ही एकवीसशे रुपये देणार आहोत करू की पुढच्या ज्या बहिणींना अजूनही फेब्रुवारी मार्च जानेवारीचे पैसे मिळाले नाही त्यांना आज शेवटच्या दिवशी वाटप होणार आहे ज्या बहिणींना पैसे जमा होत आहेत पण मेसेज येत नाही त्यामुळे त्यांनी मेसेजची वाट पाहू नका अर्जंट हे काम करा स्वतः बँकांनी महिलांसाठी मोबाईल नंबर दिलेले आहेत या नंबरवर कॉल करून तुम्ही पैशांविषयी माहिती घेऊ शकता पहा बँकांची यादी आली मोबाईल नंबर आलेले आहेत पहा आता राज्याचे उपमुख्यमंत्री बहिणींचे दादा म्हणजेच दादा यांनी देखील वादा करून टाकलाय पैसे सुरू राहणार मागचेही पैसे मिळणार सर्व पैसे बहिणीला मिळणार अजित दादांनी केला वादा ही योजना चालू ठेवणार आहे या योजनेला जो निधी लागणार आहे तो त्या ठिकाणी देणार आहे गरीब अन्याय करणार नाही आज खुश झाल्यात आज राज्यातील छत्तीस जिल्ह्यापैकी शेवटच्या दहा जिल्ह्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्चचा आठवा नववा हप्ता जमा होत आहे ज्या बहिणींचं आधार कार्ड बँक खात्याला व्यवस्थित लिंक आहे त्याच खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत ज्यांना अजूनही मेसेज आला नाही त्यांनी ही गोष्ट चेक करायची आहे त्यासोबत एप्रिलच्या हप्त्यासंदर्भात एक सर्वात मोठी आनंदाची अपडेट आली आहे पंधराशे रुपयाचा हप्ता वाढून एकवीसशे रुपये झाला आहे ज्या बहिणी हे दोन कागदपत्र जमा करतील त्यांना अर्जंटमध्ये एकवीसशे रुपये जमा केले जाणार आहेत पण दहा हप्ता सर्व बहिणीला मिळणार नाही दहाव्या हप्त्या निवडक महिलांना मिळणार दहाव्या हप्त्यासाठी काही अटी ठेवण्यात आले आहे तर काही महिलाला इथून पुढे फक्त पाचशे रुपये मिळणार आहे दर महिना पाचशे रुपये मिळणार आहे हा नियम नेमकं का काय आहे कोणत्या बहिणीला इक्विशन कोणाला पाचशे मिळणार लक्षपूर्वक पहा आता थेट राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जिल्ह्याची नावे वाचून दाखवलेली आहेत दहा जिल्हे कोणते आहेत त्याची नावे पुढे सांगण्यात येतील त्याची यादी आलेली आहेत ज्या बहिणीला एकवीसशे रुपये पाहिजे आहेत त्यांनी दोन कागदपत्र जमा करणं गरजेचं आहे हे जर कागदपत्र जमा केले नाही तर मागचे पैसे वसूल होऊन पुढे दंड होऊ शकतो त्याचबरोबर आता बहिणीला मेसेज येत नाही कारण की बँक खात्याचं आधार कार्ड व्यवस्थित लिंक करून घ्यायचं आहे तुम्ही आधी जरी केलं असेल तरी देखील तुम्हाला चेक करावं लागेल अन्यथा एकवीसशे रुपये येणार नाही कदाचित तुमचं नाव यादीमधून रद्द होणार आहे आता ज्या बहिणीला अजूनही मेसेज आला नाही त्यांनी नेमकं काय चेक करायचं आहे नुसती मेसेजची वाट पाहायची नाही बँकेकडून एक सूचना बाईला आली आधार लिंकिंग व्यवस्थित नसल्यामुळे मेसेज येत नाही मेसेज आला नसेल तर बँकांनी बँका एक यादी आणि मोबाईल नंबर दिलेले आहेत आज कोणत्या दहा जिल्ह्यात सर्वात आधी पैसे येतील त्यानंतर कोणते दोन कागदपत्र एकवीसशे रुपयासाठी लागणार आहे ते कुठून काढायचे आणि कुठे जमा करायचे हे सांगण्यात येणार आहे आणि त्यानंतर बँकेचे मेसेज येत नसतील तर कुठे कॉल करायचा आणि आधार लिंकिंग व्यवस्थित आहे की नाही ते कसं चेक करायचं अतिशय महत्वाच्या मुद्द्यावर आजचा व्हिडिओ असणार आहे दहाव्या हप्त्यासाठी आता मुलांचा नियम पण लाडक्या बहिणींसाठी मुलांचा नियम आलाय आता ज्या माता भगिनीला मुळबाल आहे त्यांच्यासाठी एक नवा नियम लागू केलाय आता तुम्हाला किती मुलं आहेत यावरून तुम्हाला एप्रिलचा हप्ता मिळेल की नाही हे आता ठरणार आहे आता किती मुलं असल्यावर हप्ता मिळेल आणि किती मुलं असल्यावर हप्ता मिळणार नाही ना हे तुम्हाला जाणून घ्यावं लागेल सगळ्यात आधी आपण यादी पाहतोय जिल्ह्यांची की कोणत्या दहा जिल्ह्यात आज पैसे येणार आहे त्यानंतर मॅसेज आला नसेल तर काय करायचं पहा महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यापैकी जे सहा विभाग आहेत तर सहा विभागामधून शेवटच्या दहा जिल्ह्यांची निवड केलेली आहे दोन कागदपत्र आता एकवीसशे रुपयासाठी लागणार आहे बहिणीला मेसेज येत नसेल तर एक काम अर्जंट करायचं आहे पहा यादी बँकांना पाठवलेली आहे पंधराशे रुपये प्रमाणे तीन हप्त्याचे फेब्रुवारी मार्च जानेवारी तीनही हप्त्याचे पैसे तुम्हाला आज जमा होतील पण तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासाठी दोन कागदपत्र लागणार पहा एकूण छत्तीस जिल्ह्यापैकी दोन कोटी चाळीस लाख महिलांसाठी मार्चच्या जानेवारी फेब्रुवारी मार्चचा शेवटचा टप्पा सुरू केलाय कारण की एप्रिलच्या हप्त्याचे एकवीसशे त्यासाठी दोन कागदपत्र लागणार आहे पहा आता तुमच्या जिल्ह्याचं नाव जर यादीत आलं आणि चोवीस तासात जर पैसे आले नाही तर तुम्हाला अर्जंट मध्ये एक गोष्ट चेक करावं लागणार तुमचं आधार लिंकिंग चेक करावं लागणार बँकेने नंबर दिले त्या नंबरला कॉल करावा लागणार आता सर्वांना ठाऊक आहे सहा प्रशासकीय विभाग आहे ज्यामध्ये पहा पुणे विभाग नाशिक विभाग छत्रपती संभाजीनगर विभाग त्याचबरोबर कोकण विभाग नागपूर विभाग तर प्रत्येक जिल्ह्यातून एक ते दोन जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे काही जिल्हे आता पुणे विभागातून जर बघितलं तर सातारण सांगलीची निवड करण्यात आली आहे पण एकवीसशे साठी दोन कागदपत्र मात्र तुम्हाला प्रत्येक विभागात काढावं लागतील कुठून काढायचे आणि कसे मिळा संपूर्ण सविस्तर पहा नाशिक विभागामध्ये जर बघितलं तर पाच जिल्हे येतात नाशिक धुळे नंदुरबार जळगाव अहिल्यानगर त्यामध्ये नंदुरबार आणि जळगावची त्या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे दोन जिल्हे नाशिक विभागातून घेतलेले आहे शेवटचे जिल्हे असणार आहे नागपूरमध्ये नागपूर वर्धा गडचिरोली भंडारा गोंदिया चंद्रपूर तर यापैकी भंडारा आणि नागपूरची निवड झालेली आहेत उर्वरित चार जिल्ह्यांना त्या ठिकाणी पैसे वाटप झालेलं आहे त्यानंतर कोकणातील मुंबई शहर आणि मुंबई उपनगरचा त्या ठिकाणी समावेश करण्यात आला आहे छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर मध्ये हिंगोली आणि बीडचा समावेश आहे तर अमरावती विभागात फक्त बुलढाणा जिल्हा घेण्यात आला आहे आता पहा या जिल्ह्यात पैसे येणार एकवीसशे रुपयासाठी दोन कागदपत्र आता लागणार आहे आता पहा ज्या बहिणीला अजून मेसेज आला नाही ज्या बहिणींचा मेसेज अजून आला नाही त्यांनी वाट पाहू नका कारण की बँकाने एक विशेष यादी दिली आहे लक्षपूर्वक बघायची यादी आता पहा युनियन बँकेसाठी जर तुम्हाला मेसेज आला नसेल तर एक नंबर आहे पहा ब्याण्णव तेवीस डबल झिरो पंच्याऐंशी शहाऐंशी या नंबरला मिस कॉल देऊन माहिती घ्या पुढची बँक आहे पंजाब अँड सिंध बँक सत्तर एकोणचाळीस झिरो तीन एकान छप्पन्न या नंबरला कॉल करून हे करा युको बँक तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता युको बँक असेल तर अठराशे एकशे तीन एक झिरो एक तेवीस या नंबरला मिस कॉल द्यायचा आहे तुम्हाला बॅलन्स समजणार आहे कोटक महिंद्रा बँक अठराशे सत्तावीस चाळीस एकशे दहा नंबरला मिस कॉल द्या बॅलन्स समजून घ्या पंजाब नॅशनल बँक पीएनबी बी अठराशे एकशे ऐंशी बावीस तेवीस नंबरला मिस कॉल द्या आता पहा तुमचं बँकेचं कोणत्या खात्याय ओडिसा ब्रॅ ग्रामीण बँक ऐंशी श दहा दहा सहासष्ट शहाऐंशी बँक ऑफ बडोदा पहा चौऱ्याऐंशी अडुसष्ट डबल झिरो अकरा बावीस इंडिया पोस्ट पेमेंट बँक असेल तर सत्याहत्तर नव्याण्णव झिरो दोन पंचवीस झिरो नऊ या नंबरला मिस कॉल द्यायचा आहे पुढे आहे पहा इंडियन बँक इंडियन बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुमचं शहाण्णव सत्याहत्तर त्रेसष्ट तीन तीन शून्य तर या नंबरला मिस कॉल द्यायचा आहे कोणती दोन कागदपत्र लागणार आहे आधी तुमचं या बँकेत खातं असेल तर कमेंट करा दुसऱ्या बँकेत खातं असेल तरी कमेंट करा त्याचा मोबाईल नंबर आम्ही तुम्हाला सांगू एसबीआय स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जर तुमचं खातं असेल तर ब्याण्णव तेवीस शहात्तर सहासष्ट सहासष्ट या नंबरला कॉल करून मिस कॉल द्यायचा आहे त्यानंतर पुढे पहा इंडियन ओव्हरसीज बँक आयओबी यामध्ये ब्याण्णव एकोणनव्वद बावीस वीस एकोणतीस त्याचबरोबर आयडी बी आय बँक असेल तर अठराशे बावीस दहा सत्तर या नंबरला मिस कॉल देऊन माहिती घ्यायची आहे आता पहा ज्या बहिणींचं आधार लिंकिंग प्रॉपर राहिलेलं नाही त्यांनी आधार लिंकिंग एकदा चेक करून घ्यायचं आधार लिंकिंग कसं चेक करून घ्यायचं मोबाईलवर दोन आत कारण की एप्रिलच्या हप्त्यासाठी आधार लिंकिंग आता खूप जरुरीचं झालेलं आहे आधार लिंकिंग नसेल तर तुमचा हप्ता विसरा आधार लिंकिंगची खूप गरज आता पडणार आहे आधार लिंकिंग जर नसेल तर खूप मोठा प्रॉब्लेम तुमचा होऊ शकतो आधार लिंकिंग कसं चेक करायचं त्याआधी कोणते दोन कागदपत्र लागतील एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळवण्यासाठी दोन कागदपत्रांची मागणी आता केली जात आहे कोणते दोन कागदपत्र तुम्हाला लागणार आहे आता लक्षपूर्वक ऐका सगळ्यात महत्वाचे दोन कागदपत्र जे आहेत तर एक असतं तुमचं रेशन कार्ड आता लक्षपूर्वक ऐका रेशन कार्ड हे लाडकी बहीण योजनेसाठी सर्वात महत्वाचं कागदपत्र मानलं गेलेलं आहे रेशन कार्ड जर तुमच्याकडे पिवळं आणि केशरी नसेल तर तुम्हाला एक कागदपत्र लागेल ते म्हणजे लागेल उत्पन्नाचा दाखला सरकार म्हणतंय अडीच लाखाच्या आज ज्या बहिणींचं उत्पन्न आहे त्यांनाच आम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ देणार आणि ज्यांचं वर आहे त्यांना देणार नाही तर त्या म्हणण्यानुसार आता तुमचा लाभ बंद होईल जर तुम्ही हे जर हे केलं नाही तर जर तुम्ही रेशन कार्ड अपडेट केलं नाही रेशन कार्डची के वाय केली नाही आणि जर पांढरं रेशन कार्ड असेल तर तुमच्याकडे अडीच लाखाच्या आत हे असलेला पुरावा म्हणजेच उत्पन्नाचा दाखला तुम्हाला लागणार आहे दुसरं डॉक्युमेंट आहे पहा आधार कार्ड आता आधार कार्ड तुम्ही म्हणाल प्रत्येकाकडे आहे पण आधार कार्डचा एक नियम आला आहे की प्रत्येक दहा वर्षानंतर तुम्ही तुमचं नाव तुमची जन्मतारीख किंवा ज्या सर्व गोष्टी तुमचा फोटो असेल तुमचे बायोमेट्रिक्स असेल तर ते अपडेट करणं दरजेच आहे तुम्ही जर ते अपडेट केले नसतील तर तातडीनं ते, ते अपडेट करून घ्या कारण की त्याचीही आता ते प्रॉब्लेम होऊ शकतो बऱ्याचशा महिलांचं बँक खात्यावरचं नाव आणि आधार याच्यावरचं नाव मॅच होत नाही नक्की चेक करा आधार कार्ड आणि बँक पासबुक घेऊन बसा व्यवस्थित चेक करा हे पहा तुम्हाला जरी मार्चचा हप्ता आला असेल तर एप्रिलच्या हप्त्यासाठी आता व्यवस्थितपणे चौकशी सुरू झालेली आहे आणि जर तुम्ही याच्यामध्ये सापडले तर तुमचा खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो कदाचित तुम्हाला दंड मागच्या हप्ते वजा करून घेतले जाऊ शकतात त्यामुळे नक्कीच तुम्ही ते ते या दोन तीन गोष्टी चेक करायच्या आहेत आता ज्या बहिणींचा आधार कार्ड व्यवस्थित चेक झालेलं नाही त्यांनी आयच्या वेबसाईटला जाऊन चेक करायचं आहे ते कसं चेक करायचं याविषयी पुढे व्हिडिओ क्लिप जोडलेली आहे ती क्लिप पाहून घ्या आणि ते कसं चेक करायचं ते समजून घ्या व्हिडिओ आवडतो